नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या धनगरी यूट्यूब चॅनलच्या मिनी ब्लॉगमध्ये हार्दिक हार्दिक धन्यवाद. तर आपली बकरी हो का मकाच्या रानात चरत्यात आहे, इकडे डाळिंबाची आहेत, म्हणून मी आणि मी काठी घेऊन इकडे डाळिंबा थांबलो आहे. आणि बहीण तो का तिथं कंसापाशी आपले आज आजोबा तिथे, वडील तिथे आहे आणि आई तिथे आहे. तो का तिकडून आपले राणी आलेले आहे पळत आहेत. चाल या, तिला आता मका चारणार आहे मी. हो का मका बिका खाते हो का. कशी आपली राणी ह्या का आवाज जावीत प्रिया चाल्या असं आहे हा विषय टॉपचा आहे का नाही टॉपचा. सकाळी एका डाळिंबाच्या रानात चरले तर ना, आता हो का मकाच्या रानात आणले ते लय खावा ते लय गावात खायला. तो का तिथं आपले आजोबा आहे, तिथं आपले वडील बोरतो, इकडून आपले आजी आलेले आहे. तर आपण एवढी मका बिका गोळा केलेली आहे. तर आपली बहीण बी म्हणली मला बी तू या ब्लॉकमध्ये घेऊन मला बी हो दे व्हायरल. यात कंस येतं ही आपली राणी, ती बी म्हणली मला ब्लॉकमध्ये घे, मला कर व्हायरल. चल मग घेतलं तिला ब्लॉकमध्ये. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तिचा एक मी सिनेमॅटिक व्हिडिओ काढला आहे.
चलिए चलिए।